शिवरायांचे 12 किल्ले आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळात एक गौरवशाली क्षण. मराठी माणसासाठी हा अभिमानाचा क्षण आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले नुकतेच युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत समाविष्ट झाले आहेत. हे केवळ किल्ल्यांचे नव्हे, तर आपल्या इतिहासाचं, संस्कृतीचं आणि स्वाभिमानाचं जागतिक मान्यता प्राप्त होणं आहे. चला जाणून घेऊया या 12 किल्ल्यांचा थोडक्यात इतिहास, त्यांचं महत्त्व आणि या निर्णयामुळे होणारे सकारात्मक परिणाम. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. बघूयात कोणकोणत्या किल्ल्यांचा यात समावेश आहे. रायगड, प्रतापगड, तोरणा, प्रचंडगड, सिंधुदुर्ग, Rajgad, विजयदुर्ग, लोहगड, साजगड, मालवण किल्ला, हरणेश्वरगड ज्याला आपण हरिहरगड ही म्हणतो, आणि पन्हाळा या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश झाला आहे. महाराष्ट्रातील 11 आणि कर्नाटकातील 1 असे 12 किल्ले आहेत. बघूयात काय आहे या किल्ल्यांचा इतिहास आणि महत्त्व. रायगड किल्ला, जिथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. रायगडला स्वराज्याची राजधानीही म्हटले जाते. प्रतापगड, जिथे अफजल खान वधाची साक्ष दिली जाते. प्रतापगड हे शौर्य आणि रणनीतीचं प्रतीक आहे. तोरणा किल्ला, जो महाराजांनी सर्वात पहिले जिंकलेला किल्ला आहे, त्यालाच प्रचंडगड म्हणूनही ओळखले जाते. सिंधुदुर्ग किल्ला समुद्रात उभारलेला अजिंक्य किल्ला आहे आणि तो नौदल शक्तीचं प्रतीक सुद्धा आहे. Rajgad किल्ला हा राजधानी रायगड होईपर्यंतचा राजधानी होता. अनेक ऐतिहासिक घटना इथेच घडल्या. विजयदुर्ग किल्ला सागरी संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे. पाणबुडीचा पहिला वापर याच परिसरात झाला. लोहगड पुणे भागातील महत्त्वाचा किल्ला, जो डोंगराळ भागातील संरक्षण किल्ला देखील आहे. साजगड किल्ला इथे समर्थ रामदास स्वामींचं समाधीस्थळ आहे. अध्यात्म आणि इतिहासाचं मिलन या ठिकाणी होतं. सिंधुदुर्ग किल्ला हा समुद्र रक्षा आणि नौदल उभारणीसाठी महत्त्वाचा आहे. हरणेश्वर गडाला ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व आहे, ज्याला हरिहरगड देखील म्हटले जाते. मालवण किल्ला, जो कोकण किनाऱ्याचा रक्षण करता आहे. पन्हाळा किल्ला शहाजी महाराजांपासून ते शिवाजी महाराजांपर्यंत अनेक घटना इथेच घडल्या. पन्हाळा किल्ला हा शिवाजी महाराजांचा पन्हाळगड ते विसापूर पलायनाची साक्ष देखील आहे. काय आहे हे युनेस्को मान्यता? युनेस्को म्हणजे United Nation Educational Scientific and Cultural Organization. ही संयुक्त राष्ट्राची एक संस्था आहे, जी शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि वारसा यांचा जागतिक स्तरावर प्रसार व संवर्धन करण्यासाठी कार्य करते. जेव्हा युनेस्को एखाद्या स्थळाला, जसे की किल्ला, मंदिर, शहर, जंगल वगैरे जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता देते, तेव्हा त्या स्थळाला जागतिक महत्त्वाचा ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा नैसर्गिक वारसा मानला जातो. जागतिक स्तरावर ओळख, त्या स्थळाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्य आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य होते.
जागतिक स्तरावर ओळख. स्थळाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्य आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य होते. संवर्धनासाठी मदत. जागेच्या संरक्षणासाठी, देखभालीसाठी आणि संवर्धनासाठी निधी आणि तांत्रिक मदत मिळू शकते. युनेस्कोची मान्यता मिळाल्यानंतर त्या स्थळाला अधिक पर्यटक भेट देतात, त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. गौरवाची बाब. देशासाठी आणि प्रदेशासाठी हे एक अत्यंत सन्मानाची गोष्ट मानली जाते. आता बघूयात की युनेस्कोचा निर्णय का महत्त्वाचा आहे. युनेस्को ही संस्था जगभरातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक वारसाचे जतन करते. शिवरायांचे किल्ले केवळ लढाईतच नाही, तर ते व्यवस्थापन, स्वराज्य रचना आणि प्रशासनाचे प्रतीक देखील आहेत. जागतिक पातळीवर महाराष्ट्राचा आणि भारताच्या इतिहासाला मान्यता मिळते. यामुळे हे किल्ले संरक्षित होतील, जागतिक पर्यटकाचे आकर्षण वाढेल आणि स्थानिक रोजगारही निर्माण होईल. जनसामान्यांवर यांचा काय परिणाम होऊ शकतो? तरुण पिढीला आपल्या इतिहासाविषयी अभिमान वाटेल आणि माहितीही होईल. स्थानिक संस्कृती, बोलीभाषा, किल्ल्यांभोवतालचं जीवन प्रकाश झोतात येईल. पर्यटन वृद्धीमुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. जनतेला या किल्ल्यांचं अधिक जतन करावं लागेल. स्वच्छता, माहिती फलक, गाईड सुविधा यासाठी सरकारसह नागरिकांनाही पुढाकार घ्यावा लागेल. शिवरायांचं स्वराज्य आता केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर ते जागतिक वारसा बनलंय. हा आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी क्षण आहे. चला, या गौरवशाली किल्ल्यांना भेट देऊया, त्यांचं जतन करूया आणि अभिमानाने सांगूया की आमचं स्वराज्य आता जगमान्य झालंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमचे यावर काय मत आहे ते सांगा. बघत रहा Infowari. जय शिवराय.